उद्या ललित पंचमी आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी त्याच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी एक उपाय करायचा आहे. दर्भाची काडी तुम्हाला आणायची आहे. दर्भाची काडी जर तुमच्याकडे नसेल तर हरकत नाही, सोन्याची तार म्हणजे सोन्याचं एखादी वस्तू, समजा कानातलं म्हणा, अंगठी म्हणा, याने सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तेही नसेल तर तुमचं बोटही चालेल. आता सगळ्यात आधी सरस्वती मातेचा फोटो, एक मोरपीस तुम्हाला ठेवायचा आहे देवाजवळ. त्यानंतर तुम्हाला त्याची पूजा करायची आहे आणि जी काय काडी घेतली असेल किंवा मग सोन्याचा दागिना घेतला असेल ते तुम्हाला मधामध्ये असं बुडवायचं आहे आणि तुमच्या मुलांच्या जिभेवरती जो तुम्हाला स्क्रीनवर देते एन असं लिहायचं आहे. मोठे मुले असतील तर ते स्वतःहून स्वतःच्या हातानं लिहू शकतात. लहान मुलांसाठी त्यांच्या आईने लिहायचं आहे. घरामध्ये सूतक विटाळ असेल तर दुसऱ्याकडून हा उपाय करून घेऊ शकता. काका काकू, आजी आजोबा कुणीही हा उपाय तुमच्या मुलांसाठी करू शकतं. अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी, त्याचप्रमाणे जे लहान मुलं असतात जे लवकर बोलत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मुलांच्या जिभेवरती जसं चित्रात दिसते त्याप्रमाणे तुमच्या मुलांच्या जिभेवरती तुम्हाला एन असं लिहायचं आहे. तुम्हाला व्यवस्थित सरस्वतीजी आणि मोरपीस याची पूजा करूनच तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक स्क्रीनवर मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अर्थात मोठे मुलं असतील तर ते स्वतःहून मंत्र म्हणू शकतात, पण जर मूल लहान असेल तर त्यांच्या आईने मुलांना मांडीवर घेऊन तो मंत्र म्हणायचा आहे. असो.